हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव अमय शिंदे आणि माझ्या या यूट्यूब चॅनलवरती मी आपले सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आम्ही चाललो आहोत भायंदरला. जी काही जुनी आमची भांडी होती, फुटलेली किंवा तडे गेलेले, ती सर्व भांडी आम्ही घेऊन निघालो आहे भायंदरला. भायंदरला एक मोठे कारखाने आहे स्टीलचे, तिथे आम्ही ते सर्व मोडायला आलेले सर्व आम्ही तिथे देणार आहोत आणि तिकडून जे काही नवीन आम्हाला दिसेल ते आम्ही घेणार आहोत. आणि ते काय काय घेणार आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या लास्टला तर मी दाखवणारच आहे. आणि कारखाना कसा आहे, तिथे काय काय भांडी मिळतात याच्याबद्दल पण तुम्हाला जास्तीत जास्त माहिती सांगण्याचा मी प्रयत्न करेन. बघू शकता की हे 4 गोणी आम्ही बांधलेले आहेत आणि गाडीमध्ये टाकून आम्ही सध्या आता चाललेलो आहोत विरारवरून भायंदरला. आत्ता आपण Naresh Still Center या शॉपच्या समोर भायंदरला आलो आहोत. या ठिकाणी सुरुवातीस आपण जी जुनी मोडीस आलेली भांडी आणलेली असतात त्यांचे वजन करून ते लोकं घेतात. त्यानंतर त्या त्या भांड्यांचे आपल्याला पैसे न देता त्याच पैशामध्ये आपण नवीन भांडी तिथून घ्यायची असतात. या ठिकाणी मोठ्या चमच्यांचे जे विविध प्रकार हे आपल्याला पाहायला मिळाले, खूप सुंदर आणि छान होते. त्यानंतर हे सर्व छोट्या मोठ्या ज्या घरामध्ये लागणाऱ्या वस्तू असतात त्या होत्या. त्याच्या पुढे तुम्ही बघू शकता अनेक प्रकारचे मोठमोठे डबे वगैरे होते वेगवेगळ्या साईजमध्ये. हे सर्व छोटे मोठे डबे आहेत, जे टिफिनसाठी जे असतात त्या टाईपचे होते. या छोट्या डब्यांची जी काही प्राईज होती ही नगावरती होती. जुनी मोडीस आलेली जी काही भांडी असतात जे आपण त्यांना द्यायला घेऊन गेलेलो असतो त्यांची वेगवेगळ्या प्रकारानुसार त्यांची प्राईज असते. म्हणजे ॲल्युमिनियम हे 145 रुपये किलो होतं. त्याचप्रमाणे स्टील 50 रुपये, पितळ 400 रुपये, तांबे 600 रुपये. जर तुमचा पूर्ण जुना मिक्सर असेल आणि पूर्ण सेट त्याचे उपलब्ध असतील तर तो 150 रुपयाच्या आसपास जातो. स्टीलची जर शेगडी असेल पूर्ण बर्नरसहित तर ती 200 रुपयाला जाते आणि जर शेगडीला बर्नर नसतील तर ती 120 रुपयाने ते लोकं घेत असतात. आत्ता जो आपण सीन बघतोय त्या ठिकाणी ना खूप विविध प्रकारचे विविध साईजनुसार वजनानुसार खूप अशी ताटं वगैरे होती. डिझाईन वगैरे खूप छान होत्या. स्टीलच्या पराती होत्या. खूप सुंदर सुंदर हे होते आणि हे सर्व आहेत ना किलोवरती होते. तर छान होतं सर्व. हे स्टीलचे टोप होते, हे किलोवरती होते आणि यांची जे वजन होतं ते पण सुद्धा छान होतं. आणि हे जे समोर पुढे छोटी छोटी ताटं दिसतात ही सर्व ताटं आहेत ना एखादे छोटा बिझनेस वगैरे करणाऱ्यांसाठी असतात ना त्यासाठी होते. हे जे सर्व होते हे ना एक सेट करून ठेवलं होतं स्टीलच्या भांड्यांचा, त्यांच्यानुसार त्यांची प्राईस लावली होती. हे सर्व हा जो आता माझ्या हातामध्ये आहे हा आईस्क्रीमचा एक पेला होता, छान होता दिसायला. त्यानंतर हा एक चहा पियाचा स्टीलचा कप होता, हा खूप हेवी होता. त्यानंतर हे सर्व जे तुम्ही बघताय हे सर्व तांबे आहेत पाणी पिण्याचे आणि खूप डिझाईन होत्या. त्यानंतर वेगवेगळ्या वजनानुसार सुद्धा होते आणि लहान मोठ्या आकारामध्ये सुद्धा होते. त्यानंतर ही केळीची वगैरे ताटं होती. हे वेगवेगळ्या डिझाईनची होती. ह्या चाळण्या वगैरे बघू शकता. त्यानंतर भांडी ठेवायला जाळी वगैरे होत्या. पाणी पिण्याची ही ग्लासं होती, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये होती, आकारानुसार होती, सुंदर होती. त्यांची प्राईससुद्धा वेगवेगळे होते. हे पाण्याचे जग होते, त्यांच्यामध्ये पण डिझाईन होते. वरती कुकर वगैरे साईजनुसार होते, स्टीलचे होते. आणि हे मसाल्याचे डबे आहेत जे आतमध्ये स्टीलच्या वाट्या असणारे. आता जी मी हातामध्ये जी कढई घेतली आहे त्याची जी स्टार्टिंग होती ही 700 पासून होती आणि मग नंतर जसे जसे मोठ्या होतात ना तसे 100 आणि 150चा फरक होता, परंतु खूप हेवी होती, छान होती. या कढयांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आकार होते, डिझाईन्स होत्या, कान असणाऱ्या होत्या, ट्रान्सफर झाकण असणाऱ्या सुद्धा होत्या. अशा खूप आणि वेगवेगळे प्रकार यामध्ये पाहायला मिळाले. वेगवेगळ्या साईजनुसार हे सर्व तळण्यासाठी लागणारे झारे होते. त्यानंतर देवासाठी लागणारी तांबे पितळेची वेगवेगळ्या वस्तूच होत्या. ही एक निरंजन होतं, हे 95 रुपयाला होतं. त्यानंतर निरंजनामध्ये पण अनेक प्रकारची निरंजनं होती. कमळाच्या जो आकार असतो त्यानुसार होती, समईज होत्या. त्यानंतर छोटी मोठी पातेले होती. हे माझ्या ज्या हातामध्ये निरंजन आहे कमळाच्या आकाराचं, हे 165 रुपयाला होतं, खूप सुंदर होतं. त्यानंतर देवांच्या तांबे पितळेच्या मूर्त्या होत्या. त्यानंतर छोटी निरंजनं होती, पंचपाळी होती, घंटी होती आणि हे झाकण असलेले निरंजनं होती, मोठी सुंदर होती. त्यानंतर तांबे पितळेची ग्लासं होती. त्यानंतर ही मोठी एक मी परात पाहिली, ती मला खूप आवडली होती. ही सर्व लाकडी साईजनुसार पोलपाटं होती आणि त्यांना लागणारी लाकडी लाटणीसुद्धा होती. त्याच्यानंतर या छोट्या मोठ्या वस्तू होत्या. स्मॅशर होते, ते घुसळण्यासाठी लागणारं ते साहित्य होतं. ह्याच्यानंतर ह्या सुऱ्या वगैरे होत्या, काटण्यासाठी कातरणं वगैरेसाठी ते होतं. हे सर्व छोटं मोठं साहित्य तिथे होतं. त्यानंतर इथे स्टीलच्या किंवा ग्लासच्या शेगड्यासुद्धा होत्या. 3 बर्नरच्या होत्या, 4 बर्नरच्या होत्या. त्यानंतर हे सर्व स्पून होते छोटे आणि हे सिलेक्ट करण्यासाठी सगळ्यातले थोडे थोडे ठेवले होते. त्यानंतर हे सर्व कांदा बटाटा ठेवण्यासाठी जाळीच होत्या. ह्या स्टीलच्या मांडण्या आणि ट्रॉलीचे अनेक साहित्यसुद्धा होती. किटलीमध्ये सुद्धा अनेक प्रकार होते आणि साईजसुद्धा होती.
हे इडलीचे भांडे होते आणि ते काका आम्हाला दाखवत होते आणि त्याची क्वालिटी उत्तमच होती. या आता सर्व लहान मोठ्या आकाराच्या कढई होत्या, त्यामध्ये स्टील आणि स्टेनलेस स्टीलच्या होत्या. काहींना कान होते, काहींना बिना कानाच्या पण होत्या. त्यानुसार साईज ओळखायची असेल ना तर त्याच्यामध्ये ना 9 नंबर, 10 नंबर, 11 नंबर असे नंबर दिलेले असतात. त्या नंबरनुसार कढईची साईज आपल्याला समजते. त्यानंतर अनेक लहान मोठ्या आकाराचे स्टीलचे टोपसुद्धा होते. या ठिकाणी मिळणारे सर्व साहित्य तुम्हाला किलोवरती मिळेल आणि त्याचप्रमाणे जेवढा आत्ता समोरचा एरिया मी तुम्हाला कव्हर करून दाखवला त्याचप्रमाणे वरच्या साईडला सुद्धा एक फ्लोअर आहे, त्याच ठिकाणी सुद्धा आहे आणि तो सर्व ठिकाण हॉटेल वगैरे हॉटेलसाठी लागणारी जी काही साहित्य आहे त्यासाठी आहे. तर आत्ताच आम्ही भाईंदरवरून जाऊन आलो. त्या ज्या दुकानाचं नाव होतं तर Naresh Still Center म्हणून होतं. होलसेल दुकान आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारची भांडी वगैरे मिळत होत्या. हे तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलीच आहे. तर ते सर्व दिल्यानंतर आम्ही काय काय विकत घेतलं ते मी आता तुम्हाला दाखवते. त्यामध्ये मी ही एक 320 रुपये किलोनी कढई होते. याच्यामध्ये लहान मोठ्या आहेत, त्या मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तसं पण दाखवलंच आहे. ही मला 600 ग्रॅम बसली, 220 रुपयाला ही मला पडली. त्याच्यानंतर ही एक मी छोटीशी समई घेतली, ही मला 270च्या आसपास पडली. त्यानंतर मी असे छोटे पेले घेतले 6, हे 6 घेतले. त्याच्यानंतर मग फोक घेतले हे मी 6. तसेच हे असे एक डझनभर साधे चमचे घेतले आहेत मी. त्यानंतर हे एक निरंजन घेतलं छोटंसं देवासाठी. त्यानंतर एक ग्लासं घेतली मी अशी, 6 आहेत एकूण माझ्याकडे, बघू शकता. त्यानंतर स्मॅशर घेतला एक, पण मी हा लाकडी घेतलाय, 50 रुपयाला मिळाला मला हा. त्यानंतर हे दोन एक, हे एक दोन घेतले. त्यानंतर एक केळीचं पान छोटं घेतलं, एक पेन आहे माझ्याकडे एक पान, पण मी अजून एक घेतलं. त्यानंतर अजून एक ही कढई घेतली. मी ना ही कढई खूप याच्यामध्ये पाहिली होती व्हिडिओजमधून किंवा सगळ्यांच्या घरामध्ये, आणि मला ही खूप आवडली बघता क्षणी. तर मी विचार केला की आपल्याकडे पण एक असावी, त्यासाठी मी ही एक घेतली आहे. त्याच्यानंतर अजून एक मी दाखवते तुम्हाला. मी इडलीचं एक भांडं घेतलं, म्हणजे एक कुकर टाईप आहे, त्याला शिटी पण होऊ शकते, कुकर आहे. दाखवते खोलून तुम्हाला.
हे बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला चार एक मी इडल्यांचं हे करू शकता, 1, 2, 3, 4 असं आहे. छान आहे. हे बटरफ्लाय कंपनीचं आहे. हे क्वालिटी खूप छान आहे, कंपनी खूप मस्त होती. मला आवडलं मग मी हे घेतलं. त्यानंतर एक स्वामींची एक छोटीशी प्रतिमा घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. ही पण मला खूप आवडली. खूप अनेक होत्या पण ही मला छोटी आवडली, मागून अशी आहे. तर अशा पद्धतीने जे मला काही आवडलं, जे मी देऊन त्या ह्याच्यामध्ये थोडं म्हणजे थोडेसे पैसे एक्स्ट्रा घालून मी ते घेतलं आहे. तुम्हाला हा माझी मी केलेली शॉपिंग तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा सांगा. आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.